हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मुंबईचा दुसरा दिवस आहे. सो gharch jevn आणि मुंबईला आलो म्हटलं की मच्छी म्हणजे फिश खाणार नाही तर असं होणारच नाही. सो आज मच्छीचा बेत आहे, तो काय काय बनणार आहे ते सगळं तुम्हाला व्हिडिओ दिसेल. आणि जे कोणी नॉनव्हेज वगैरे खात नसेल ना, त्यांनी कृपया व्हिडिओ स्किप करा. आणि मग पुढे काय जो आपला व्लॉग आहे, गिरगाव चौपाटी आहे, लालबाग आहे, आम्ही कुठे कुठे गेलो, काय काय गेलो ते सगळं काही पुढे दिलेलं आहे. सो सगळ्यात पहिले तर आम्ही जेवायलाच बस बनवायलाच घेतलेलं आहे. तर या ठिकाणी ते होते ओले बे बोंबील, मांदेली, त्यानंतर आहे कोळंबी आणि ही आहे सुरमई. तर इतके सारे हे फिशचे प्रकार. आता हे सगळं आम्ही रेडी करतो आणि त्यानंतर आम्ही म्हणजे ताई, ताईंनीच बनवलेलं सगळं खूप छान झालेलं होतं. सगळ्या प्रकारचे फिश आणि ओले बोंबील मी पहिल्यांदा ट्राय करणार होते. सो तेही खूप मस्त आणि खूप छान होते. आणि त्यांच्याकडची पद्धत कशी आहे काय वगैरे ते तुमच्यासोबत मी थोडंसं शेअर करते. तर या ठिकाणी मच्छी म मसाला होता, मालवणी मसाला, धना पावडर, जिना जिरा पावडर, त्यानंतर लाल तिखट, लिंबू, मीठ, आलं लसूण पेस्ट, हे सगळे मसाले एकत्र करून फिश स्वच्छ आधी त्यांनी धुवून घेतलेले होते. आणि हे सगळे जे मसाले आहेत ना ते फिशला लावून घेतलेले होते, जेणे आणि थोड्या वेळासाठी मॅरिनेट करायचं होतं. आणि हे आहे ओले बोंबील आणि सुरमई. आणि इकडे भाजीचं वाटण आहे, जे नेहमीप्रमाणे कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर सगळं काही. आणि त्यामध्ये मुंबई म्हटलं की तिकडे ना सगळे ओलं खोबरं वापरतात. ताईने ओलं आणि सुकं दोन्हीही वापरलेलं आहे यामध्ये, जेणेकरून ग्रेव्ही खूप छान होते. आता आपल्याला बनवायचं आहे या ठिकाणी कोळंबी मसाला. कोळंबीची करी खूप अप्रतिम झालेली होती आणि यामध्ये जेच जे आपण मच्छीला मसाले वापरले तेच इकडे पण टाकलेले आहेत. त्यानंतर कोळंबी स्वच्छ धुवून आणि घट्ट पिळून घेतली आणि यामध्ये घालायची आहे, जेणेकरून आपला कोळंबी रस्सा मस्त होतो आणि जास्त जितका जास्त तो उकळेल ना तितकी जास्त त्याला छान चव येते. हा एक्स्ट्राचा मसाला काढून ठेवलेला आहे, कारण की शिवांशसाठी कोळंबी रस्सा बनवायचा होता. भातासोबत खूप छान लागतं आणि तांदळाची भाकरी असो किंवा कशासोबतही मस्तच लागतं. तर इकडे कोळंबी मसाला आपला रेडी झाला, भात रेडी झालेला आहे.
चपात्या रेडी झाल्या, आता फक्त मच्छी फ्राय करायची आहे. तर या ठिकाणी ओले बोंबील आहे ते शिवांसाठी वेगळे कमी मसाल्याचे केले होते आणि नंतर आता ही सुरमई फ्राय करायची आहे. तर खूप अप्रतिम लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं खूप फ्रेश हे सगळे जे होते ना फिश खूप फ्रेश होते, त्यामुळे फ्रेश असल्याची टेस्ट आणि त्यांची बनवण्याची पद्धत खूप युनिक आहे, खूप मस्त आणि खूप टेस-, टेस्टी होते. आणि सगळ्यांनी खूप छान पोट भरून जेवण केलं. आणि त्यानंतर मुलांना
त्यानंतर हे आहे ओले बोंबील जे की खूप क्रिस्पी झालेले होते.
नाही नाही तुम्ही बसा ना, बसा.
पोट भरून जेवण केलं, मुलं आराम करायला मुलांना घरीच ठेवलं आणि आम्ही निघालो लालबागला. ताईच्या घराजवळ पाचच मिनिटाच्या अंतरावर आहे. त्यामुळे मग ताई बोलल्या चला तुम्हाला मसाला गल्ली बाकीचं काही जे लालबागचं आहे, लालबागचा गणपती कुठे बसतो वगैरे सगळ्या गोष्टी काही दाखवल्या.
कुठे बाबाची गाडी स्वतः
तर या ठिकाणी हे सगळं काही होतं. मसाला गल्ली होती जिथे फ्रेश मसाले आपण उभे राहून लगेच बनवून घेऊ शकतो. आणि फॉरेनर पण येतात, ते पण बघतात आपल्याकडचे मसाले वगैरे कसं बनवतात वगैरे. खूप छान त्यांना पण ते एक्सप्लेन करत होते आणि सगळं काही बघितलं. ताई पण इथूनच मसाला बनवून घेतात. सो आम्ही आता सगळं लालबागचं काय काय आहे ते सगळं एक्सप्लोअर करतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर इकडनं जाताना एक हनु लालबागचा राजाचंच लागतं. सो इकडे आहे हनुमान मंदिर आणि जे समोर आहे हनुमान मंदिराच्या समोर तर त्या बाजूला लालबागचा गणपती बसतो.
हनुमान मंदिर आहे.
इथे ज्या बायका पाया पडत आहे इथे असतो लालबागचा राजा. तर इथे पण आम्ही दर्शन नाही घेतलं आज, कारण की नॉनव्हेज खाल्लेलं होतं.
हा शिवांशला बघा, लालबागचा राजा.
आणि बघूया चला पुढे.
बघ बघ गाडी आली.
हे बघ, हे सगळं तेच आहे.
आता परत मसाले गल्ली ना.
दाखवते फिश.
चला चला फिश बघू, मसाले बघू.
मिरची काय फिश.
चव्हाण बंधू.
मिरची काय भाव आहे किलो का?
ही तीनशे वीस आहे, ही तीनशे चाळीस आहे, ती भेटली तीनशे रुपये.
याच्यात आणि याच्यात काय फरक?
हे काय आता भाव येतील तसं.
हा हा, आताच घेऊन टाकते येताना.
मज्जा येते सगळे शॉप. ब्लॉगर युट्यूबर येतो. त्याचे बाबा तेच म्हणतात त्याच्या आईची सावली पडली त्याच्यावर. मोकळा रस्ता आहे म्हणून ठीक आहे. मुकुट हा ओरिजिनल चाफा शिवाय तिकडे बाजूला.
ओरिजिनल चांदा सारखं वाटतं हा.
हा हा.
कितीला आहे? आम्हाला पण घ्या थोडस.
काय घेऊ चल तुला?
नाही, व्हिडिओ घ्या आम्हाला असं.
अरे बलून घ्यायचंय ना, बलून.
चला बालून घेते मी, चल लवकर.
बाबा, गाड्या येतात हा पुढं.
हा जा.
चल ग ताई.
इकडे जायचंय का? हा, बटर वगैरे घ्यायचंय का?
ही गल्ली आहे, ही गल्ली आहे. इकडे अगरबत्ती वगैरे घे ते, कुंकू घे का, कुंकूची पुडी घे ना, इथून घेतलेली नाही का?
बटर घेऊ का?
घे इथून, ह्या दुकानात, कोणत्या पण दुकानात घे. घे त्यांच्याकडून घे, समोरच्या दुकानात.
दहा दहा दोन ताईला घ्यायचंय ना? दोन.
मी पाहून घेते पोरांना काय लाग
हे हळदीसाठी. हे बघ ना किती छान आहे.
सुंदर.
काजू कतली.
चला पुढे जाऊया. थांब, मी पूर्ण गल्ली शूट करून आणते.
चला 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 चला. हळूहळू शिवांश.
हा पकड त्याला, जा तू.
तो आपल्या बरोबर ते जास्त फिरता येईल.
वाव, हे बघ गणपतीला हे फेटा घालतात माहिती आहे, याला कृष्णाला पण घालतात.
हा, फेटा.
हे बघ कृष्णाला गणपतीला फेटा घालतात माहिती आहे, हे छोटेसे.
हम्म.
हे बघ मुकुट सुंदर आहे ना.
तिथं कुठं घुसला पाय?
हा
शिवान, चल आपण इकडे जाऊ, इकडे इकडे.
नवरदेवाची टोपी.
चल इकडे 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 जाऊ आपण.
नवरदेवाच्या छान छान जरीवाल्या टोपीज.
इथं बघ ताई लावलेले छान. इथं काय कपडा मिळतो का?
बघ तुला काय काय घ्यायचं आहे याच्यामध्ये.
आ जाओ. चला, तुम्हाला काही माहित नाही, चला.
आ जाओ <laughs> आ जाओ. कोकम सरबत. हे तुम्हाला कोणत्या अँटिक वस्तू पाहिजे असेल, काय काय पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकतात. सांडगे, लग्नासाठी सांडगे घेतात ना, वडे घेतात ना तुम्ही लोक.
हा, बनवतात ते.
हम्म कोणाला टाइम नसतो करायला. हे बघा, याला सांडगे म्हणतात.
सगळं आलं बनवून बघ.
ही ताकातली मिरची आहे कोकणातला, कोकणातली ताकातली मिरची अशीच तेलामध्ये फ्राय करून अशीच खातात.
ही ताकातली. हा.
हा, हे कोकणातला मेवा.
हात नको लावू.
हॅलो. हा, हे तुम्हाला अँटिक वस्तू इकडं सगळं पूजेचं छोटं छोटं पाट, सुंदर सुंदर पाट आहे. खूप सुंदर.
हा,
हे लोखंडी कढई तुला बघायची तर बघू शकते.
चालू नाही बोलला ना काका नानाजी.
लोखंडी तवे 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 भरपूर, बिडाचे तवे.
बिडाचा कितीला आहे बिडाचा तवा?
कसं पाहिजे? पसरट पाहिजे, खरबूज पाहिजे?
दाखवल्यावरच समजेल.
हो ना.
तीनशे रुपये.
हम्म छान होतं.
एकच घ्यायचा आहे, एकच घ्यायचा. ठीक आहे.
जड किती आहे हे बघ, तुला घ्यायचं का हे बघ.
<laughs> इथे पण आहे ते तवे, डोली, हे बघ तुळस, डोली आणि हे सगळं छान अशा. हे बघ
अं, मला ना हे काय म्हणतो आपण, येल्लो कलरचा ना वेलवेटचा ब्लाऊज पीस भेटेल का?
तिकडे ब्लाऊज पीस ना.
ते पूर्ण स्पेशल दुकान असं.
असं आम्ही फिरत फिरत चाललो. सगळे अगरबत्तीचे दुकान आहे. वा, देव. मला आठवत नाही मी कधी काय घेतलं होतं.
अगं तो आला होता ना, मग त्याला पाठवलं.
<laughs> हा,
पैसे नाही घाल, आता इन्कम नाही चालू झाले ना.
हे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहे म्हणून देवीसाठी वस्त्र आलेत, पुस्तकं आलेत. शेवटचा गुरुवार आला आहे आणि छान छान वेण्या आल्यात, पाच पाच फळं आलेत. आजी विकायला बसल्यात. <laughs> आज आहे क्रिसमस आणि क्रिसमस मुळे आले रेड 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 जिंगल बेलचा ड्रेस आलाय, सांता क्लॉज.
जा जा जा, त्याच्याजवळ उभं राहा.
Santa Claus. हा, तुला पर्स घ्यायची आहे ना, पर्स घेऊ शकते माहिती, तुला पाहिजे तशी घेऊ शकते आता.
बोल ना, मेरी क्रिसमस. बघू ना, चल.
आणि पोरं आहे ना.
त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली होती आणि आम्ही आलो गिरगाव चौपाटीला. मुलांचा आराम झाला होता आणि चौपाटीला यायचं म्हटलं की संध्याकाळ मस्त सनसेट बघायला मिळतो. सो आम्ही लालबागला जाऊन आलो, थोडंसं बघितलं आणि त्यानंतर आलो गिरगाव चौपाटीला.
पाऊस
की इथे खूप गर्दी होती, कारण की आज होता क्रिसमस आणि सगळ्यांना क्रिसमस ते न्यू इयरपर्यंत सुट्ट्या असतात, त्यामुळे भरपूर अशी चौपाटीला गर्दी होती.
होडीत जायचं.
परंतु चौपाटीला ओहोटी आली होती, त्यामुळे समुद्राचं पाणी असं जास्त नव्हतं की जेणेकरून मग आम्हाला मस्त पाण्यात मजा करता येईल. आणि जितकं होतं तितकं केलं, पण शिवांशला खूप मजा आली, बघू शकतात.
झूम कर ना, झूम कर ना, तेव्हा ते बोटीत ते खात. अजून नाही नाही बस.
तेव्हा तिथं पाणी नव्हतं, दिसायची नाही घाण पहिले इथपर्यंत पाणी यायचं.
आता मोठी होती हा.
पावसाचं पाणी पण लगेच पाणी
बघा बघा.
जरा लांब जा बर का, लांब जा.
गिरगांव चौपाटी में आए सब पर्यटक इधर ध्यान दो. जो पर्यटक आए सबके.
तिकडे बघ, तिकडे बघ, मम्माकडे बघ, खाऊन दाखव, खाऊन दाखव मम्माला, खाऊन दाखव. गोड गोड आहे धर ना. अरे खूप छान आहे, खूप छान आहे दा. नको.
हे याच्यात नाही पाणी, त्याच्यात नाही पाणी.
तुला रे आता कोणी खाली.
आला आला आला.
कसं वाटतं? आणू कुठे गेले बाई ते पोरं पुढे? ए शिवांश! जायचं साठी काय? डर्टी डर्टी वॉटर आहे. ओ नो, हे बघ पाय काळे काळे झाले, ब्लॅक ब्लॅक.
आहे मागे पण. शिवांश.
चल बघ पाणी येतंय बघ, आलं आलं आलं. चल लवकर.
शी घाण पाणी आहे, तोंडावर नाही उडवायचं.
पडेल बरं का तो लक्ष द्या. ए नाही नाही नाही, हात नाही, हात नाही, हात नाही, हात.
चला ए चला चला अनु.
सो आता आमचंच पाण्यात खेळून झालं आणि बघा हा पोरगा कुठेही गेला ना तर कोणाचंही नावच घेत होता. याला सांभाळणं खूप अवघड होतं. जितके काही आमचे सगळे मोठे होते ना ते सगळे त्याच्या आजूबाजूला होते. इतकं होतं की त्याला उचलून घ्यायची वेळ नाही आली, तो मस्त चालायचा. आणि इकडे सगळे स्टॉल लागलेले आहे जे की खाण्याचे असतात. आणि खूप मस्त एक सिस्टीम मला आवडली की सगळे खाली बसलेले होते चटईवरती, कुठेही टेबल खुर्ची वगैरे काहीही नव्हतं. आणि परंतु ना खूप जास्तीचा रेट होता या ठिकाणी, सगळ्याच गोष्टींचा रेट खूप जास्त होता.
सो असं काहीसं मस्त आम्ही गिरगाव चौपाटी पण एन्जॉय केली आणि मुलांनी खूप जास्त एन्जॉय केलं. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनललाही सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तो भेटूया उद्या नेक्स्ट व्लॉग.